नमस्कार, आज आपण आलेलो आहे आंबवडे या गावामध्ये, की जे सातारा जिल्ह्यामध्ये या भागामध्ये गाव आहे ते. तर तिथंच एका प्रगतशील शेतकऱ्यासोबत आपण आपले प्रोडक्ट्स वापरले होते आणि आपल्या प्रोडक्टचा आणि आपल्या ट्रीटमेंटचा कसा रिझल्ट आला आपण स्वतः शेतकऱ्याकडून त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूयात या ऊसाच्या प्लॉटवरती नक्की काय रिझल्ट त्यांना आलेला आहे. तर आपण पहिली त्यांची ओळख करून घेऊ. सर, तुमचं नाव सांगा
माझं नाव विजय नामदेव सकुंडे, मुक्काम पोस्ट आंबवडे.
आणि गाव तुमचं? ओके. तर तुमचा हा प्लॉट होता बरोबर, तुम्ही याच्यावरती आपले प्रोडक्ट सगळे वापरले, म्हणजे काही वेस्टीजचे प्रोडक्ट्स आम्ही या शेतीवरती या प्लॉटवरती फवारणी केली होती बरोबर.
वापरले. हो.
तुम्हाला आलेला रिझल्ट तुम्ही सांगा, म्हणजे फवारणीपूर्वी तुमचं कसं होतं आणि त्याच्यानंतर काय रिझल्ट आला,
नाही, फवारणी केल्यानंतरच मला रिझल्ट आला आहे.
काय फरक जाणवला, म्हणजे काय सांगू शकता?
म्हणजे पानाची जाडी वगैरे फुटवा जरा राहणार, म्हणजे जे मजबूत, जे लहानपणी जे म्हणतात का नाही बाळ चांगलं मजबूत व्हायला लागतं, तसंच ह्या पिकाचं ऊसाचं सुद्धा आहे.
हां.
त्याच पद्धतीनं त्याच ऊसाचं फुटवा म्हणा, कोंबारा म्हणा आणि पानाला पातेदार पाना म्हणजे लांब पानं, असा अनेक अनुभव आला त्यातून.
येस, जबरदस्त. तर नक्कीच आपण ऐकलं की शेतकऱ्याच्या तोंडून रिझल्ट ऐकला तर जबरदस्त रिझल्ट आलाय. तुम्ही समाधानी आहात का आतापर्यंत केलेल्या ट्रीटमेंटचा?
हो, आत्ता मी समाधान आहे, पण मला समाधान पाहिजे, ऊस तुटतानाच पाहिजे, रिझल्ट पाहिजे.
येस, 100% 100% तो रिझल्ट तर आपल्याला नक्कीच मिळेल.
आला का ध्यानात? कारण मी सांगेल ती प्रोसेस करणार, पण मला रिझल्ट पाहिजे खरा तो.
येस येस, बरोबर.
आला का ध्यानात?
सरांनी आपल्या या प्लॉटवरती जसं सांगेल तसं याच्यावरती ट्रीटमेंट केल्यात, म्हणजे आतापर्यंत एक फवारणी झाली आहे पूर्ण आपल्या याच्यावरती आणि आता जस्ट एक 2-4 दिवसापूर्वी याला बाळभर घातलेली आहे, तर त्याचा रिझल्ट अजून येणं बाकी आहे, कारण आज आपण याला पाणी सोडणार आहे आणि याचा रिझल्ट आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये अजून दिसायला सुरुवात होईल.
बाळ
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला रिझल्ट आला आहे आणि मला वाटतं सरांनी सुद्धा त्यांच्या प्लॉटवरती ही प्रोडक्ट्स वापरले. सर, तुम्ही सुद्धा तुमच्या वावरामध्ये पाडा वापरलेले आहेत प्रोडक्ट, तुम्हाला काय रिझल्ट आला आणि कशावरती वापरले तुम्ही?
वापरले, ऊसावरती वापरले,
काय रिझल्ट जाणवला तुम्हाला त्याच्यात?
रोपं लावले ते 10 दिवस झाले ते, पण हाय रिझल्ट चांगला. पानं जरा आहे, फुटवा बिटवा दिसतोय.
हां, तुम्हाला कसं समजलं हे प्रोडक्ट्स?
ते असंच पाहुणे संबंध आहे किंवा विजय बापू हे असे झाले ते बघायला, तर त्याच्यानंतर ते समज.
अच्छा, येस, जबरदस्त. तर सो आपण पाहिलं मित्रांनो, एकदम जबरदस्त आपण या ऊसाच्या प्लॉटवरती रिझल्ट आलेला आहे. तुम्ही नक्की पाहू शकता, जवळून सुद्धा आपण पाहू शकतो की ऊसाचे जर फुटवे पाहिले आपण कॉम्बरे, तर खूप सारे फुटवे याला निघालेले आहेत. आणि आता किती दिवसाचा आहे?
हे सर्वसाधारण
लागण कधीची आहे, कुठल्या महिन्यातले?
3 महिने झाले.
ओके, तर 3 महिन्याचा ऊस आहे हा. सो खूप सुंदर रिझल्ट आला आहे. तर आपले प्रोडक्ट इतर शेतकऱ्यांनी वापरले पाहिजेत का नाही वापरले पाहिजे, तुमचं काय मत आहे?
नाही नाही, जरूर विषमुक्त म्हणजे ज्याला आपल्याला रासायनिक खरोखर कमीच केलं पाहिजे.
येस, जबरदस्त.
आलं का ध्यानात?
So thank you.
आत्ता.